नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा वापर करून उत्तर आणि पश्चिमेकडील शहरांना लक्ष्य करण्याचे पाकिस्तानचे सर्व प्रयत्न भारतीय सशस्त्र दलांनी हाणून पाडलेत. हेडक्वार्टर इंटिग्रेटेड डिफेन्स स्टाफच्या म्हणण्यानुसार पाकिस्तानने जम्मू, पठाणकोट आणि उधमपूर येथील लष्करी तळांना आणि आंतरराष्ट्रीय सीमेजवळील ठिकाणांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु भारतीय सशस्त्र दलांनी हा हल्ला यशस्वीरित्या निष्क्रिय केलाय आणि कोणतीही जीवितहानी झालेली नाही. भारताच्या प्रत्युत्तरात्मक हल्ल्यानंतर घाबरलेल्या पाकिस्ताननं डिजिटल क्षेत्रात खोट्या बातम्या आणि चुकीची माहिती पसरवण्याचा प्रयत्न केलाय. ते चमत्कारिक लष्करी विजयांच्या कथा रचतायत. हताश पाकिस्ताननं सोशल मीडियावर जालंधरमध्ये ड्रोन हल्ल्याचा दावा करणारा व्हिडिओ शेअर केलाय, जो शेतातील आगीचा एक व्हिडिओ आहे. हास्यास्पद म्हणजे 2020 मध्ये लेबनॉनमध्ये झालेल्या स्फोटक हल्ल्याचा व्हिडिओही समोर येतोय. ऑपरेशन सिंदूर सुरू केल्यानंतर दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी भारताच्या दृष्टिकोनाला आंतरराष्ट्रीय समुदायाकडून जोरदार पाठिंबा मिळतोय. America, Britain, Israel, Saudi Arabia, Qatar आणि UAE या देशांनी भारताच्या भूमिकेला पाठिंबा दिलाय. युरोपियन युनियन आणि सर्व 27 सदस्य राष्ट्रांनी एकसंघ आणि जोरदार निवेदन जारी केले. अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांनी भारतासोबत एकता व्यक्त केली आहे. दहशतवादाविरुद्ध लढण्याचा भारताचा सार्वभौम अधिकार मान्य केलाय आणि संयम आणि राजनैतिक मार्गाने पुढे जाण्याचे आवाहन केले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीतील साऊथ ब्लॉक येथे पश्चिम सीमेवरील सुरक्षा परिस्थिती आणि भारतीय सशस्त्र दलाच्या ऑपरेशनल तयारीचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलंय. या बैठकीला संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी, हवाई दल प्रमुख air chief marshal AP Singh आणि संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह उपस्थित होते. अमेरिकन धर्मगुरू रॉबर्ट फ्रान्सिस प्रिव्होस्ट यांची नवीन पोप म्हणून निवड झाली आहे. ते कॅथलिक चर्चच्या इतिहासातील पहिले अमेरिकन धर्मगुरू बनले आहेत. ते पोप लिओ 14वा यांचे पोप नाव धारण करणार आहेत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी आज मॉस्कोमध्ये नाझी जर्मनीवरील सोव्हिएत विजयाच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त एका विस्तृत विजय दिन परेडचं आयोजन केलंय. हा कार्यक्रम भव्य स्वरूपात पार पडलाय, ज्यामध्ये चीनचे शी जिनपिंग आणि स्लोवाकाचे पंतप्रधान रॉबर्ट फिको यांच्यासह 20हून अधिक परदेशी नेते उपस्थित होते.
श्रीलंकेचे कॅबिनेट प्रवक्ते मंत्री डॉक्टर नलिंदा जयतिस्सा यांनी म्हटलंय की श्रीलंकेचे सरकार कोणालाही दुसऱ्या देशावर हल्ला करण्यासाठी श्रीलंकेच्या हवाई क्षेत्राचा किंवा भूभागाचा वापर करण्याची परवानगी देणार नाही. काल साप्ताहिक कॅबिनेट ब्रीफिंग दरम्यान त्यांनी भारत पाकिस्तान तणावाबाबत सरकारच्या भूमिकेवर वक्तव्य केलंय. राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी फॉक्स न्यूजच्या होस्ट आणि न्यूयॉर्कच्या माजी अभियोक्त्या जिनिन पिरो यांची वॉशिंग्टन डीसीसाठी अंतरिम अमेरिकन वकील म्हणून नियुक्ती केली आहे. सोशल मीडियावर या निर्णयाची घोषणा करताना ट्रम्प यांनी 73 वर्षीय व्यक्तीचे गुन्ह्यातील पीडितांसाठी एक शक्तिशाली धर्मयुद्धवीर म्हणून कौतुक केलंय. भारतीय नौदलाचे हिंद महासागर जहाज सागर दक्षिण पश्चिम हिंद महासागरातील मोहीम पूर्ण करून 8 मे 2025 रोजी कोचीला परतले. 9 देशांच्या नौदल कर्मचाऱ्यांनी सहभागी होऊन क्षेत्रीय सहकार्य वाढवले. उपाध्यक्ष एडमिरल व्ही श्रीनिवास यांनी कर्मचाऱ्यांचं कौतुक केलंय. ही मोहीम समुद्र सुरक्षेसाठी महत्त्वाची ठरली आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडनं म्हटलंय की देशभरात इंधनाचा पुरेसा साठा आहे आणि त्यांच्या पुरवठा लाईन सुरळीतपणे सुरू आहेत. सर्वांना इंधनाचा अखंड पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी नागरिकांना घाबरून खरेदी करणे आणि अनावश्यक गर्दी टाळण्याचे आवाहन LOCLनं केलंय. त्यांच्या सर्व आउटलेटवर इंधन आणि LPG सहज उपलब्ध असल्याचं त्यांनी म्हटलंय. भारत आणि चिली यांनी व्यापक आर्थिक भागीदारी करारासाठी संदर्भ अटीवर स्वाक्षरी केली आहे, ज्यामुळे त्यांच्या द्विपक्षीय व्यापार संबंधांमध्ये लक्षणीय प्रगती झाली आहे. परस्पर मान्य केलेल्या करारनाम्यावर काल भारतातील चिलीचे राजदूत जुआन अँगुलो आणि वाणिज्य विभागाचे सहसचिव विमल आनंद यांनी स्वाक्षरी केली आहे. सध्याच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर भारतीय रेल्वेने जम्मू आणि उधमपूर येथून विशेष गाड्या चालवण्याची योजना आखली आहे. 12 अनारक्षित आणि 12 आरक्षित कोच असलेली 04612 ही गाडी जम्मूहून सकाळी 10:45 सुटेल. आणखी 20 कोच असलेली वंदे भारत दुपारी 12:45 उधमपूरहून जम्मू आणि पठाणकोट मार्गे धावेल. तर जम्मूहून संध्याकाळी 7 वाजता आणखी एक पूर्णपणे आरक्षित विशेष गाडी चालवण्याचे नियोजन आखण्यात आले आहे. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज युरोप दिनानिमित्त ईयूच्या परराष्ट्र व्यवहार आणि सुरक्षा धोरणाच्या उच्च प्रतिनिधी काजा कल्लास यांना शुभेच्छा दिल्या. सोशल मीडिया पोस्टवर डॉक्टर जयशंकर म्हणाले की देश EU सोबत धोरणात्मक भागीदारीच्या सतत विस्ताराला महत्त्व देतोय. गेले वर्ष भारतासाठी खूप खास आणि आनंदी होते. 2024 मध्ये मिस वर्ल्ड स्पर्धेचं आयोजन भारतात आलं. 28 वर्षांनंतर भारताला मिस वर्ल्ड 2024 स्पर्धेचं आयोजन करण्याची विशेष संधी मिळाली होती. तसेच आता पुन्हा एकदा भारतासाठी आनंदाची बातमी आहे. भारत सलग दुसऱ्यांदा मिस वर्ल्ड स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी सज्ज झाले. भारत मिस वर्ल्ड 2025 ची संपूर्ण जबाबदारी उचलणार आहे.
खेलो इंडिया युथ गेम्समध्ये महाराष्ट्रानं पदतालिकेत 19 सुवर्णांसह 52 पदकांसह आपले अव्वल स्थान कायम ठेवले. कर्नाटकाने आज 10 सुवर्ण, 15 रौप्य आणि 3 कांस्य पदकांसह दुसरे स्थान पटकावलंय. त्यानंतर राजस्थानने 10 सुवर्णांसह 18 पदकं जिंकली आहेत. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.